नमस्कार मंडळी, Rohini Home Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चाटसाठी लागणारे अगदी बेसिक चटणी, चिंच गुळाची चटणी आणि पुदिना कोथिंबीरीची चटणी. ह्या चटण्या तुम्ही कुठलेही चाट बनवण्यासाठी वापरू शकतात. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर आपल्याला सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचे, भरपूर पुदिन्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहेत, त्याच्यानंतर मीठ आहे, त्याच्यानंतर सेंधव मीठ आणि लिंबाचा रस, अर्धा लिंबू आपल्याला इथे पिळून घ्यायचा आहे. याने रंग खूप छान येतो, हिरवागार राहतो. आणि फ्रीजमधील थंड पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही बर्फ देखील वापरू शकतात. आणि त्याची अशी बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर अशी झटपट अशी हिरवी चटणी आपली रेडी आहे. आणि आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही चटणी तुम्ही सँडविच बनवताना, भेळमध्ये किंवा कुठलाही चाटचा प्रकार असो, पापडी चाट, आलू टिक्की, कशातही तुम्ही वापरू शकता. तर आता सुरुवात करूया दुसऱ्या चटणीला. इथे मी चिंचले ते साध्या पाण्यात भिजवून ठेवली होती. चिंचेमध्ये ज्या बिया असतात त्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि ह्या सगळ्या बिया काढून झाल्या की पुन्हा भांड्यात आपल्याला हा जो चिंचेचा पल्प तयार झाला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक कढई घेऊन त्यावर अशी गाळणी ठेवायची आणि त्यामध्ये हे सगळं आपल्याला छान गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून काही घाण असेल किंवा ज्या रेषा असतात चिंचेमध्ये त्या सगळ्या निघून जातील. ह्या प्रोसेसला 3 ते 4 मिनटं लागतात. 3 ते 4 मिनटामध्ये छान गाळून होतं. आता हे छान गाळून झाल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी गूळ टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर मीठ, चाट मसाला आणि 1 चमचा लाल तिखट आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये 1-1.5 ग्लास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण हे आपण उकळवून घेणार आहोत, आटवायचं आहे आपल्याला. तर आता कढई आपण गॅसवर ठेवून घेऊ आणि याला छान अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा छान उकळ आलेली आहे, अजून हे पातळ आहे. एक 5 ते 10 मिनिटात आपली गोड चटणी जी आहे चिंच गुळाची ही तयार होईल. आणि ही तयार झाल्यानंतर याला थंड होऊ द्यायची आहे. तुम्ही ही 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. 2 ते 3 महिने आरामात टिकते. आणि हिरवी चटणी जी आहे ते 2 ते 3 दिवस टिकू शकते. तर आपल्या दोन्ही चटणी ज्या आहेत चाटसाठी त्या रेडी आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका पुन्हा नवीन रेसिपीसोबत.